मंडळी, हिवाळ्यामध्ये आपण कोरडं कोरडं खाण्यापेक्षा पातळच खाण्याला जास्त पसंती देतो. तर आज आपण साबुदाणा खिचडीसोबत पातळ असं शेंगदाण्याचं बट्ट कसं बनवायचं ते बघूया. आणि हे एकदा खाल्लं की पुन्हा काही खाण्याची इच्छाच होत नाही. शेंगदाण्याच्या बट्ट्यासाठी मिक्सरमध्ये भाजलेले शेंगदाणे टाकून घेऊया आणि पाणी टाकून हे आपल्याला अगदी बारीक असं दळून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकूया, दोन हिरव्या मिरच्याचे काप टाकूया, काप परतून घेऊया. त्यानंतर वाटण घालूया आणि थोडंसं वाटणाचं पाणी आहे आपण हे टाकूया. मीठ चवीनुसार. एक उकळी आली की आपलं शेंगदाण्याचं बट्ट तयार झालं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी थोडंसं जास्तीचं तेल टाकून पापड तळून घेतले आहे आणि याच जास्तीचं तेल थोडंसं मी पळीने असं काढून घेतलं आहे. म्हणजे एकच कढईमध्ये आपले पापडसुद्धा तळून होते आणि साबुदाणा खिचडीसुद्धा करून होते. जास्तीचे भांडे भरत नाही आणि तेलकट कढईसुद्धा राहत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.